नमस्कार मित्रांनो, मी shirish lahade. माझ्या या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. <clears throat> गेली 5-6 दिवस आपण समाजोपयोगी जे एपिसोड तयार करत आहोत त्याच्यामध्ये सुरुवातीला सकाळी कधी उठावं, आंघोळ करावी का नाही करावी, देवपूजा करावी का नाही करावी, आणि काल आपण एक पहिला पार्ट पाहिला होता की जे सिनियर लोक आहेत 50 वर्षापेक्षा जास्त, <clears throat> तर त्यांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी, ते कपडे कसे घालावे, बाथरूममध्ये कसं चालावं, या गोष्टी आपण सांगितलेल्या होत्या. आज आपल्याला दुसरा पार्ट महत्त्वाचा घ्यायचा आहे की 50 वयानंतर म्हणजे समजा senior citizen किंवा रिटायर झालेले 60पेक्षा जास्त, तर यांची मानसिक आणि आर्थिक स्थितीबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. की साधारणतः वयाच्या 50ला माणूस आला की त्याच्या मुलांची लग्न कार्याची जबाबदाऱ्या त्याच्यावर येऊन पोहोचतात आणि मग तो लग्न कार्य थाटात पार पाडायचं या विचारामध्ये स्वतःच्या प्रॉव्हिडंट फंडावर कर्ज काढतो किंवा साठवलेल्या एफड्या मोडतो, <clears throat> बँकेचं लोन काढतो आणि मुला मुलींची लग्न जोरामध्ये धडाक्यात करून देतो. त्याच्यामध्ये त्यांना एक सात्विक आनंद मिळतो. आपण आपलं कर्म, आपलं कर्तव्य पार पाडल्याचा आनंद होतो. त्याच्यामध्ये एक मोठा धोका असा असतो की आपण थोडंसं भरीला पडतो आणि आपल्या ऐपतीपेक्षा जास्त खर्च केला जातो. किंवा दागिने करा, लोकांना जास्त मोठ्या प्रमाणात आमंत्रण द्या, मग बायको म्हणते अहो पहिलंच लग्न आहे नाही का, पुन्हा कुठं लग्न मुलाचं आहे, पुन्हा मुलीचं पहिलंच लग्न आहे, त्यांच्या लग्नात असं झालं. तर असं करू नका. आपली ऐपत किती आहे, आपल्याकडे पैसे लग्नाच्या हिशोबाने साठवलेले असतील तेवढेच खर्च करा. लग्न पार पाडताना स्वतःच्या भविष्याची तरतूद अवश्य बाजूला ठेवा. सगळे पैसे खर्च करून टाकू नका. कारण काय होतं की मुलगी लग्न होऊन तिच्या घरी सुखी राहते, मुलगा लग्न झाल्यावर कुठेतरी नोकरीला दूर जातो आणि तुम्हाला कोणी म्हातारपणी मग विचारायला येत नाही. त्याच्यामुळे स्वतःच्या आर्थिक तरतुदीला हात न लावता जेवढं खर्च करता येईल तेवढाच करा. ही माझी तुम्हाला सल्ला आहे, विनंती आहे की स्वतःची आर्थिक तरतूद न विसरता, म्हणजे बायकोचा आग्रह आहे किंवा बायकोला नवऱ्याचा आग्रह नाही आपण चांगलं जोरदार करू, तर तसं करू नका. साध्या पद्धतीने लग्न करण्याचा प्रयत्न करा. जेवढे पैसे वाचवता येतील तेवढे वाचवा. नंतर मग आपल्याला वाटलं आपल्या मृत्यूनंतर आपण त्यांनाच देणार आहोत नाही का. पुढे लग्न झाल्यावर असं वाटलं आपल्याकडे आहेत पैसे भरपूर, तर मग मुलीचं पहिलं दिवाळ सण आहे, तिचे सणवार आहे, त्यावेळेस आपल्याला थोड्या थोड्या भेटी देता येतात. पहिल्याच दिवशी लग्नात 10 तोळे सोनं घातलं, मोठं 1000 लोक जेवायला बोलवले, हॉटेल बुक केलं आणि लग्नाचा खर्च झाला 30 लाख 40 लाख. तर असं करू नका. काही उपयोग होतो. लोक येतात, जेवतात, तुम्हाला 100-200 रुपये आहेर करतात, निघून जातात.
आणि वर नावं ठेवतात. तर जबाबदाऱ्या पार पाडताना थोडंसं भान ठेवा. किंवा घर घ्यायचं असेल, नॉर्मली बरेच लोक 50व्या वर्षी घर घ्यायला सुरुवात करतात, तर आपल्या ऐपतीपेक्षा थोडंसं मोठं घर पाहायला जातात आणि मग कर्ज बाजार झाले, कर्ज फेडता फेडता राहतं आणि मग ते घर विकायची वाळी येते. किंवा प्रॉव्हिडंट फंड, होम लोन, अमुक तमुक कर्ज करून सगळं घर घ्यायचं आणि नंतर म्हातारपणी त्या घरामध्ये राहायला सुद्धा पैसे नसतात. हा एक प्रश्न झाला. दुसरा प्रश्न आहे की रिटायरमेंट नंतरची आर्थिक परिस्थिती भक्कम हवी. तुम्ही रिटायर झाला की तुमचं उत्पन्न घटतं. आता कसं आहे की पूर्वीचे जे जुने लोक आहेत त्यांना पेन्शन आहे, म्हणजे खाजगी कंपनीमध्ये कंपनीत आहेत किंवा हल्ली सरकारी नोकरी त्यांना पेन्शन नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही तरुण वयापासूनच तुम्हाला तुमच्या म्हातारपणाची तरतूद म्हणून पेन्शन प्लॅनमध्ये पैसे गुंतवले पाहिजेत. एकदम पैसे तुमच्याकडे आहेत, मग तुमच्याकडे 50 लाख रुपये, 1 कोटी रुपये बँकेत आहेत, तर ते टिकवणं खूप अवघड असतं. मुलगा येतो, पप्पा मला फ्लॅट बुक करायचं, एक 20 लाख देता का, मग मी तुम्हाला देतो परत. मुलीला माहिती झालं, मुलगी म्हणते पप्पा मला फ्लॅट बुक करायचा, आम्हाला एक 10 लाख रुपये द्या उसने. नाही द्यावं तर वाद होतात, मग बायको मागं लागते, अहो द्या की, आपलीच माणसं आहेत. हे लोक कोणी पैसे परत देत नाहीत. तर तुमची जर तुम्हाला आजारपण आलं तर मग मुलगी विचार करत नाही की आपल्याला पप्पांनी 10 लाख दिलेत, मग आपण औषधाचा खर्च आपण उचलू, असं होत नाही. मग मुलगा म्हणतो मग तुम्ही तिला पैसे दिले, मला कशाला मागता. त्याच्यामुळं म्हातारपणी जर स्वाभिमानाने जगायचं असेल तर आपल्याकडे इतका पैसा हवा की आपण सेपरेट राहिलो तरी आपला खर्च आपण भागवू शकतो. तरुण वयापेक्षा म्हातारपणी खर्च जास्त असतो. तरुण वयामध्ये आपण पायी जाऊ शकतो, सायकलवर जाऊ शकतो, टू व्हीलरवर. म्हातारपणी आपल्याला कॅब करावी लागते, रिक्षा करावी लागते. औषधाचा खर्च वाढलेला असतो, BP, sugar नाही का, इतर काय हार्टचे प्रॉब्लेम, याचा महिन्याला 5-6 हजार रुपयाचे औषध आपले होते. बायकोचे पण जर त्रास झाला तर तिचे होतात. त्याच्यामुळे औषधाचा खर्च वाढतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची तरतूद आपण तरुण वयापासूनच विचार केला पाहिजे की आपल्याला म्हातारपणी खर्च वाढणार आहे तर आपल्याकडं तेवढं व्याज येणार आहे का. पेन्शन लोकांना सरकारी पेन्शन तर आता कमी कमी होत चाललेलं आहे. म्हणजे हे जर ऑडिओ तरुण पोरं ऐकत असेल तर त्यांनी याचा विचार करावा की महागाई प्रचंड प्रमाणात वाढते. त्याच्यामुळं आज जी 100 रुपयाला वस्तू मिळते तेव्हा तुम्ही जेव्हा 20 वर्षांनी म्हातारे व्हाल तर तेव्हा ती वस्तू 10,000 रुपयाला मिळणार. त्याच्यामुळे हा विचार करूनच तुम्ही तुमची इन्व्हेस्टमेंट वाढवत नेली पाहिजे. माझा तर सल्ला नेहमी असतो की तुम्हाला जेवढा पगार मिळतो त्याचा निम्मा बचत करा. नाही निदान आलं तर 25% आणि बचत झालीच पाहिजे.
सगळा पैसा खर्च करून टाकायचा नाही. नाही कार घेता आली तरी चालेल, पण म्हातारपण सुखात गेलं पाहिजे. त्याच्यामुळे पैशाच्या बाबतीमध्ये आर्थिक सल्ला तुम्ही चांगल्या माणसाचा घ्या, चांगल्या ठिकाणी पैसे गुंतवा. कोऑपरेटिव्ह बँक, पतसंस्था यांच्यामध्ये मग जास्त व्याजाच्या अपेक्षेने पैसे गुंतवू नका. त्या कधी बंद पडतील, कधी बुडतील माहिती नाही. त्याच्यामुळे व्याज कमी मिळालं तरी बँका, नॅशनलाइज बँका, LIC याच्यामध्ये तुम्ही पेन्शन प्लॅनमध्ये पैसे गुंतवा किंवा FD करा. त्याच्यामुळं कोऑपरेटिव्ह बँका, पतसंस्था व्याज जास्त दिल्या म्हणून तिथं मोह पडू देऊ नका. तिसरा प्रश्न आहे की रिटायरमेंट झाल्यानंतर, म्हणजे जेव्हा मुलांना, मुलींना, नातेवाईकांना समजतं की यांना आता चांगले पैसे मिळाले आहेत, की तुमच्याकडे लोकांच्या चकरा चालू होतात. बहीण येते, दादा एक जरा 5 लाख रुपये देतो का रे, पोरीचं लग्न आहे, मग आम्ही आमचे यांचे हे आले की तुला परत करते. मग भांडावलं म्हणजे आज पैसे देऊन वाईटपणा आपण विकत घेतो. मुलगी आली, पप्पा पैसे देता का, आम्हाला फ्लॅट बुक करायचा आहे, गाडीच घ्यायची आहे, कोणालाही पैसे उसने द्यायचे नाही. मित्रांना नाही, नातेवाईकांना नाही, कोणाला नाही. पैसे जॉईंट नावावर FD आले की तातडीने FD करून टाका. हा कारण पैसे सांभाळणं म्हातारपणी फार अवघड. लोक नाराज होते. समजा मुलाला नाही म्हटलं, मुलगा नाराज होईल, होऊ द्या. कारण काय आहे की तुम्ही पैसे देऊन तुमच्याकडचे पैसे झाले की तुम्ही त्याच्यावर परावलंबी होता की दादा माझ्या औषधं आणतो का रे, मग ते 2 महिने आणतो, तिसऱ्या महिन्यात हे काय कटकट आहे, तुम्ही पैसे दिले तर विसरून जातो. मी माझ्या जवळच्या नातेवाईकांची उदाहरणं पाहिलेली आहेत की त्यांना मुलांना घर घेऊन द्यायचं मी सांगितलं होतं की अजिबात देऊ नका त्याला, म्हणा बाबा तू तुझं लोन काढ, मी तुला पैसे देऊ शकत, कारण तुम्हाला पेन्शन नाही आहे, तुम्हाला पैसे कंपनीकडून कमी मिळाले तर तुम्ही परावलंबी व्हाल. नाही नाही बोले असं नाही, आम्ही त्या एकत्रच राहणार आहे, हा फ्लॅट आपलं शेवटी आपण एकत्र राहिलं तर सुख आहे, ते काय आहे, काही नाही. लग्न झालं 6 महिन्याने बायकोने कुरकुर चालू केली, ते बिचारे निघून आले पुन्हा. आता पैसे होते ते सगळे दिले, पेन्शन नाही, नोकरी करायची वेळ आली, नवरा बायको वेगळे राहत, मग औषधं अमुक तमुक, पोरगाला झापल्यावर मग तो म्हणतो मला तुम्ही दिले एवढे पण मी 5,000 रुपयाच्या बाहेर तुम्हाला देऊ शकत नाही. अरे मग तू घेतले 25 लाख आणि 5,000 रुपये महिना व्याज देतो, ते पण उपकार केल्यासारखे. 5,000त नवरा बायको राहू शकतात का? नाही राहू शकत ना. तर प्रत्येक घरामध्ये हीच परिस्थिती आहे. माणूस घेताना खूप गोड बोलतो, देताना त्याला आपोआपच भुरळ पडतं. त्याच्यामुळं मृत्यूपत्र करून ठेवायचं किंवा माझ्यानंतर तुला मिळतील, मी काही आज जिवंत आहे तो पण देणार नाही, माझ्यानंतर बायकोला मिळतील, आम्ही दोघं गेल्यानंतर तुलाच ते पैसे मिळतील, तोपर्यंत तुला मिळणार नाही. स्पष्ट बोला एकदाच, काही फरक पडत नाही. तिसरा प्रश्न जो आहे की घर विकू नये. खूप ठिकाणी मी आता माझा ज्योतिष व्यवसाय असल्यामुळं बरेच लोक तक्रारी घेऊन येतात, सल्ला घ्यायला येतात की राहतं घर आहे व नवरा बायको राहतं, 2 BHK घर आहे नवरा बायकोचं, 1 BHK आहे. मग पोरगा मागं लागतो, आता फॅमिली मोठी झाली, मग 2 BHKमध्ये भागत नाही, तर आपण काय करू पप्पा, हे घर विकू आणि मग मोठं घर घेऊ 3 BHKचं, तुम्हाला स्वतंत्र रूम होईल, ते जुनं झालं आहे, नवीन घर घेऊ. मग नवीन घर कोणाच्या नावावर घ्यायचं, लोन घ्यायचं म्हणजे मुलाच्या नावावर. आज बापाच्या नावावरचं घर विकायचं, ते पैसे मुलाला द्यायचे आणि मुलाच्या नावावर 3 BHK घर घेतल्यानंतर एक वर्षभर 6 महिने आनंदात जातात. मग बायकोला मुलाला पंख फुटतात, ते घर आमच्या नावावर आहे, मग त्यांना आईबाप जड वाटायला लागतात. मी तर मागं एक उदाहरण पेपरला पण आलो होतं की मुंबईमध्ये एक माणूस म्हणजे बेस्टमधून काहीतरी रिटायर झाला, चांगलं छान घर होतं मुंबईत, त्याचं मुलाने मागं लागलं मोठं घर घ्यायचं, त्यांनी सगळे पैसे आपले घर विकलं, स्वतःचे प्रॉव्हिडंट फंड वगैरेचे पैसे दिले, मुलाने मोठा 3 BHK book केला आणि 6 महिन्यांनी त्यांच्या सुनबाईला जड वाटायला लागले म्हातारा म्हातारी. मुलाने काय केले, एक दिवशी दोघांना गाडीमध्ये बसवलं, चला म्हणलं आपण फिरून येऊ, आणि कुठेतरी लांब जाऊन तुळजापूरला त्यांना सोडून दिलं, निघून गेला. त्यांना जायला सुद्धा पैसे नव्हते. अशी परिस्थिती पाहिली. एक तर पेपरला आलेलं आहे की नगरमधले एक मोठे प्राध्यापक होते, बंगला होता त्यांचा, मुलगा परदेशामध्ये होता. मग तो म्हणला तुम्ही इथं कुठं राहता, किती दिवस राहता, मला काळजी वाटते, आपण एक घर विकू, अमेरिकेचं ऐकू. त्यांच्या मित्रांनी सल्ला दिला, असं करू नको, जाऊ नको, आपलं हक्काचं आहे ते विकाय. नाही नाही म्हणले, एवढं पोरगं प्रेम सगळं विकले. मग ते म्हणले हे पैसे कसे नेणार, तुमचं काय अमेरिकेत खातं आहे का, ते मग मी माझ्या खात्याला ट्रान्सफर करतो. ते पैसे घेतले सगळे त्यांनी त्यांच्या स्वतःच्या अमेरिकेतल्या खात्यात ट्रान्सफर केले आणि चला आपण जाऊ अमेरिकेला म्हणून त्यांचं विमानतळापर्यंत नेलं. बाहेर त्यांना थांबा म्हटलं, मी तिकीट वगैरे घेऊन येतो. तिकीट केले, ते 2 तास झाले, 3 तास झाले, पोरगं बाहेर येईना. पोलिसांनी विचारलं काय, ते म्हणले असं, त्यांनी चौकशी केली, ते म्हणले ते केव्हाच विमानात गेले. पण त्या बिचारांना घर नाही राहिलं, पैसे नाही राहिले, पोलिसांनी त्यांना वृद्धाश्रमामध्ये एका अनाथ आश्रमामध्ये सोडले.
मी ह्या कथा भीती घालतो म्हणून असं नाही, निर्णय घेताना आपलं घर, आपले पैसे मरेपर्यंत कोणालाही द्यायचे नाहीत. मृत्यूनंतर जे काय आहे ते मुलामुलींना द्यायचं. मग आता मृत्यूनंतर वाद होऊ नयेत म्हणून मृत्यूपत्र करून ठेवणं गरजेचं आहे. ते मृत्यूपत्रसुद्धा रजिस्टर करावं. थोडेसे पैसे जातात 1,500-2,000 रुपये, पण रजिस्टर केलं म्हणजे मुलांना नावावर करून घ्यायला प्रॉब्लेम येत नाही. नाही तर मग काय होतं की हल्ली म्युन्सिपाल्टीवरच्या कोर्टाचा ऑर्डर आणा म्हणतात. मृत्यूपत्र रजिस्टर असेल तर ते तुमच्या मुलाच्या नावावर घर, एफड्या वगैरे ताबडतोब नावावर ट्रान्सफर करून देतात. म्हणून प्रत्येकाने मृत्यूपत्र करायचं, मृत्यूपत्र रजिस्टर करायचं. नवरा बायकोच्या जॉईंट नावावर असेल तर जॉईंट मृत्यूपत्र करता येतं असं माझ्या वकिलांनी मला आत्ता सांगितलेलं आहे. तर मृत्यूपत्र करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आता महत्त्वाचा विषय आहे की मानसिक स्थिती, रिटायर झाल्या तर करायचं का? रिकामा वेळ असतो, मग रिटायर झालं उत्पन्न कमी होतं, मग माणूस सारखा घरात दिवस इतर वेळेस कामावर गेल्यानंतर घरातल्या बायकांना स्वातंत्र्य मिळतं आणि मग रिटायर नवरा घरी झाला की ते बायकाला पण अडचण होते, सुनबाई असेल तर सुनबाईला पण अडचण होते. त्याच्यामुळे जे पुरुष मंडळी आहेत त्यांची व्हॅल्यू घरामध्ये कमी होते. बाईची कायम राहते का तर ती घरामध्ये स्वयंपाकाला मदत करते, भाजी निवडून देते, पोरांना सांभाळते. त्याच्यामुळं मुलगा मुलीला आई आवडते, बाप आवडत नाही. मग म्हणून पुरुषांनी काय केलं पाहिजे, स्वतःचं कुठेतरी गुंतवणूक केलं पाहिजे. म्हणजे स्वतः छंद जोपासावा किंवा चित्र काढायचं, चित्र का हरकत नाही, आपल्या पैसे कागदपत्र आणि चित्र काढायची वेडे वाकडे होतं, पण तुम्हाला त्याच्यात मन रमेल. तुम्हाला ते जमलं नाही, पेटी शिकायची, पेटी शिकायला जा. तुम्हाला गाणं शिकायला जायचं, गाणं शिकायला जा. मन गुंतवा. आपण सारखा TV पाहू शकत नाही किंवा मोबाईल पाहायचा तर कानामध्ये बड्सचे नवीन मिळतात, ते फक्त तुम्हाला ऐकायला येते, बाकीच्यांना त्रास होत नाही, म्हणून ते विकत घ्यावं आणि कानात हे असं साधारणतः येतं. तर तुम्हाला असंच दाखवतो, हे भाई असं त्याला बड्स म्हणतात. तर हे कानामध्ये लावले की फक्त आपलं आपल्याला ऐकायला येतं आणि किती वेळ बस कोणाला त्याचा त्रास होत नाही. आपण जर मोठ्याने लावला तर मग लोक तक्रार करतात, तुमचा केवढा आवाज आहे मोबाईलचा, मला त्रास होतो. त्याच्यामुळे ते घेऊन झोपावं. ज्यांना थोडंसं पैशाची अडचण आहे, पेन्शन नाही, त्यांनी पार्ट टाईम जॉब करायला सुद्धा हरकत नाही, काही लाज वाटायचं कारण आहे. आणि ज्यांना सुबत्ता आहे, व्यवस्थित आहे, त्यांनीसुद्धा एखाद्या संस्थेमध्ये, मंदिरामध्ये मोफत सेवा द्यावी. किंवा मी दुपारी जेवण वगैरे झालं की 12 ते 4 तुमच्या मंदिरामध्ये काम करायला तयार आहे, तुमचे हिशोब लिहून देतो, बँकेचे व्यवहार पाहतो, एखाद्या संस्थेमध्ये जा, सेवाभावी संस्थेवर मी तुम्हाला मदत करतो, काही मला पगार दिला नाही तरी चालेल. तुमचं मन रमेल, तुम्हाला मानसिक समाधान लाभेल की मी इथं कोणाला तरी मदत करतो. याच्यामुळे या गोष्टीचा अवश्य विचार करा.
नवरा बायकोने एकमेकाला जपायचं. एक लक्षात घ्या, मुलाचा संसार झाला की तो त्याच्या बायका मुलामध्ये रमतो, त्याला त्याचे प्रॉब्लेम असतात, त्याला बायकोला खुश ठेवायचं असतं, मुलांची शाळा शिक्षण असतात, त्याची मुलं लग्नाला येतात, त्यांच्या शाळेचे प्रॉब्लेम असतात, तेव्हा तुमच्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नसतो. आपल्याला वाटतं तो आमच्याशी बोललाच नाही, त्यांनी रोज येऊन तासभर माझ्याशी गप्पा मारा, तो येतोच 8 वाजता, तो तुमच्याशी गप्पा मारेल का बायकोशी मारेल? त्याच्यामुळं ही अपेक्षा आपण ठेवायची नाही की मुलगा सून आपल्याला विचारेल, रोज चौकशी करतील, पोरगी दर आठवड्याला भेटायला येईल, असं होत नाही. त्यांच्या त्यांच्या संसार, त्याच्या बायकोन नवऱ्याला जपायचं, नवऱ्याने बायकोला जपायचं. म्हणजे त्यांची आवड काय आहे, त्यांना चहा किती वाजता लागतो, त्यांना जेवण किती वाजता लागतं, हे बायकोने पाहायचं, बायकोची तब्येतीची काळजी नवऱ्याने घ्यायची. घरामध्ये लक्ष कमी घालायचं. सोनबाई आज भाजी कोणती करणार आहे, ती तिखटच झाली, खारटच झाली, तुम्ही कुठं चालले, जेवायलाच काय चालले, घरातलं अन्न वाया जाईल, अन्न वाया जाऊ दे, नाहीतर त्यांच्या साड्या त्यांनी फुकट जाळून टाकू. लक्ष घालायचं नाही. त्यांचा संसार आहे, त्यांनी काहीही करू दे. आपण एकत्र राहत असेल तर ते देतील ते खायचं, त्यांना कुठं जायचं काय फिरायचं फिरायचं. तर म्हणले तुम्ही येता का, मानाभावाने विचारलं, आपण सरळ हात जोडले, नाही नाही तुम्ही तुमचे दोघंजण जाऊन या, आम्ही आपलं आमचं संध्याकाळी मंदिरात जाणार. तर ते आनंदाने जाते. नॉमिनल तर विचार, आम्हाला फिरायला जायचं मग येता का? आता त्यांच्यावर पिक्चरला जाऊन त्यांना जे काय मजा आहे ती आपण कशाला घालवा त्यांची प्रायव्हसीला, त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर शक्यतो जाण्याचं टाळा. लग्न कार्याला जायचं मग एकत्र जा, पण फिरायला जायचं, बागेत जायचं, पिक्चर पाहायला जायचं, कुठं टूरवर त्यांना जायचं, तर काश्मीरला ते चालले नवरा बायको, त्यांना जाऊ द्या, तुम्ही घरात थांबा ना. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मुला मुलीवर एकत्र राहायलाच पाहिजे असं नाही, सेपरेट राहण्यामध्ये आनंद जास्त. आपल्याला काय असतं, फक्त मानसिक समाधान असतं की आपण मुलाच्या जवळ आहोत. तर समजा आता मुलगा मुंबईला राहतो, आपण पुण्यामध्ये राहतो, तर तुम्ही मुंबईला एखाद्या त्याच्या शेजारी फ्लॅट भाड्याने घ्या, त्याच्याजवळ राहा. काही प्रॉब्लेम आला, दुखलं खुपलं, अचानक आजारपण आला, मोठा अटॅक आला, तर मुलाला हाक मारले की तो जवळ आला, इतकं जवळ त्याचं घर घेऊन राहायचं, पण सेपरेट राहायचं. म्हणजे काय होतं, त्यांचा संसार ते आनंदाने करतात, आपलं आपल्याला आनंदाने राहता येतं. मग बायको सांगते, चहा कर गं, तर ते आनंदाने दोघं जण चहा पीत बसतात. सुनबाई घरात आली ना, ते म्हणते, आत्ता तुम्हीच पहिलं ना चहा, परत काय चहा चाललंय, दूध संपलं ना, मग ते वाईट वाटतं. त्याच्यापेक्षा आपण आपलं नवरा बायको टोनटोणीत आनंद राहत, मुलगा मुलीला आनंदामध्ये राहू द्या. तर माझ्या शब्दाचा राग मानू नका. जे व्यावहारिक रोज मी पाहतो, लोक माझ्याकडे तक्रारी घेऊन येतात, त्याच्या अनुभवानुसार मी हा एपिसोड तयार केलेला आहे.
तर या एपिसोडमधून तुम्हाला ज्यांना काही घेता येण्यासारखं त्यांनी घ्यावं, त्यांच्या जीवनामध्ये बदल करता येण्यासारखं असेल त्यांनी बदल करावा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये आपलं मत अवश्य मांडा. रामकृष्ण.